तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जिगाव प्रकल्पाचे काम दोन दशके उलटूनही अपूर्ण, शेतकऱ्यांची अपेक्षा कायम. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव नांदुरा तालुक्यातील जिगाव प्रकल्पाचे काम तब्बल अठरा ते एकोणीस वर्षांपासून सुरू असून अजूनही पूर्णत्वास आलेले नाही. पूर्णा नदीला जोडलेला हा प्रकल्प महाराष्ट्रातील जलसंपदा वाढविण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पाणी जिरवा, पाणी वाढवा या राज्य सरकारच्या उपक्रमांतर्गत या प्रकल्पाची संकल्पना राबविण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या आशा जिवंत, पण प्रकल्प अद्याप अधांतरी. या प्रकल्पाच्या माध्यमातून भविष्यातील पाणीटंचाई रोखणे, भूमिगत जलस्तर वाढविणे आणि शेतकऱ्यांना सिंचनासाठी पुरेसे पाणी उपलब्ध करून देणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. तथापि दोन दशकांनंतरही हे स्वप्न प्रत्यक्षात आलेले नाही. कोट्यवधी रुपयांचा खर्च झाल्यानंतरही जिगाव प्रकल्पाचे काम अद्याप सुरूच आहे. दरवर्षी निधी मंजूर होतो, नवीन कामे सुरू होतात, पण अंतिम परिणाम दिसत नाही. स्थानिक नागरिक आणि शेतकरी यांच्यात या प्रकल्पाबाबत नाराजी वाढली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कामाचा वेग अत्यंत मंद असून कामाच्या गुणवत्तेबाबत देखील शंका उपस्थित होत आहे. दरवाजांच्या कामाला वेग, पण तक्रारींचा पाढा लांबला. सध्या प्रकल्पाचे दरवाजे बसविण्याचे काम अंतिम टप्प्यात आले असल्याचे समजते. सुरुवातीला या प्रकल्पात सोळा दरवाजांचे नियोजन करण्यात आले होते, मात्र आता काही अतिरिक्त दरवाजे वाढविण्यात आले आहेत. त्यानुसार संरचना अधिक मजबूत करण्यासाठी आणि पाण्याचे नियोजन सुधारण्यासाठी बदल करण्यात येत आहेत. तथापि या कामाबाबत विविध स्तरांवर तक्रारी दाखल झाल्या आहेत. काही ठिकाणी कामात गैरव्यवहार झाल्याचे आणि गुणवत्तेचा अभाव असल्याचे बोलले जाते. यामुळे संबंधित विभागांवर आणि ठेकेदारांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. काही अहवालांनुसार या कामावर तपास आणि छापे सुद्धा झाल्याची माहिती पुढे आली आहे. शासनाकडून निधी वाढला, पण निकाल नाही. या वर्षी शासनाने जिगाव प्रकल्पासाठी वाढीव निधी मंजूर केला आहे. त्यामुळे कामात गती येईल अशी अपेक्षा होती, मात्र प्रत्यक्षात कामाचा वेग फारसा वाढलेला दिसत नाही.
स्थानिक नागरिकांच्या मते, जर काम वेळेत पूर्ण झाले असते तर आज परिसरातील हजारो एकर शेतीला पुरेसा पाण्याचा लाभ मिळाला असता. प्रकल्पाची संकल्पना अत्यंत चांगली असली तरी नियोजन, अंमलबजावणी आणि देखरेख यामध्ये त्रुटी असल्याने काम दीर्घकाळ लांबत आहे. शासनाने आता या प्रकल्पाची सखोल चौकशी करून जबाबदाऱ्या निश्चित कराव्यात, अशी मागणी जनतेकडून होत आहे. शेतकऱ्यांची मागणी, प्रकल्प पूर्ण करून पाण्याचा लाभ द्या. स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की जिगाव प्रकल्प पूर्ण झाल्यास परिसरातील शेकडो गावे आणि शेतकऱ्यांचे भवितव्य बदलू शकते. भूमिगत जलस्तर वाढेल, सिंचनाची सोय होईल आणि पिकोत्पादनात वाढ होईल. सरकारने तातडीने या प्रकल्पाचे काम पूर्ण करून जनतेला दिलासा द्यावा, अशी मागणी होत आहे. अन्यथा या प्रकल्पावर झालेला कोट्यवधी रुपयांचा खर्च व्यर्थ ठरेल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.